नमस्कार, लाडक्या बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे हप्ता पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये होणार का ते आपण बघणार आहोत. त्याचप्रमाणे तेरावा हप्ता कधी बँक खात्यामध्ये जमा होणार ते आपण आता बघणार आहोत. तेरावा हप्ता सध्या जर बघितलं तर जे आहे नागपंचमीच्या दिवशी किंवा रक्षाबंधनच्या दिवशी जे आहे तेरावा हप्ता बँक खात्यामध्ये या ठिकाणी ट्रान्सफर होऊ शकतो, अशी बातमी खात्रीलायक सूत्रांनी व्यक्त केलेली आहे. सध्या जर बघितलं तर जे आता बारावा हप्ता बहुतांश महिलांना मिळालेला आहे. बहुतांश महिलांना अजूनही बारावा हप्ता मिळालेला नाही, तर त्यांना एकतर त्यांचा अर्ज बाद झाला असेल किंवा त्यांचं काहीतरी टेक्निकल कारण असेल किंवा त्यांचं शक्यतो या योजनेतून त्या वगळल्या जा गेल्या असतील, त्यामुळे त्यांना पैसे आलेले नाही. मात्र तेरावा हप्ता जे पात्र लाभार्थी आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहे. कमीत कमी पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये जे आहे हा हप्ता बँक खात्यावर जे आहे ट्रान्सफर या ठिकाणी होणार असल्याची बातमी सूत्रांनी दिलेली आहे. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.